श्रोते हो नमस्कार. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आषाढी एकादशी, पंढरीची वारी हे समीकरण आपल्याला आता पाठच झालंय. विठ्ठल भक्त आपापल्या सोयीनं झेपेल तेवढं या वारीमध्ये सहभागी होत असतात. सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघातर्फेही दरवर्षी आषाढी एकादशी दिवशी पालखी सजवून दिंडी आमच्या परिसरामध्ये फिरवून आणली जाते. यावर्षी आमचे लोकप्रिय, तत्पर आणि संघनिष्ठ असे ज्येष्ठ सदस्य श्री वसंत भरम यांचं अचानकच निधन झालं. त्यामुळं हा सोहळा मर्यादित स्वरूपात आणि थोड्याशा विमनस्क अवस्थेत संपन्न झाला. तथापि पूजा, हरिपाठ आणि पालखीचं पुन्हा हॉलमध्ये आगमन झाल्यानंतर सांघिक भजनांचा कार्यक्रम मात्र भक्तिपूर्ण अंतःकरणानं संपन्न झाला. आजच्या या व्हिडिओमध्ये त्याच वारीचा, दिंडीचा आणि विठ्ठल भक्तीचा आनंद घेऊन आषाढी आषाढी एकादशीचा आनंद घेऊया. चला.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा.
विश्वमनुकृते गोपालपद्ममयि सन्निधस्य सरसजनिलये सरोजहस्ते धवलतराशुकगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनहितकारी प्रसीद मह्यम्. अश्वदायी गोदायी धनदायी महाधने धनं मे जुषुता देवी सर्वकामांश्च देहि मे. पुत्रं पौत्रं धनं धान्यं हस्तश्वादि गवेरथं प्रजानां भवसि माता आयुष्मन्त करोतु मे. धनम् अग्नि.
माऊली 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 माऊली.
सांभाळून घ्या पालखी.
बोला ना ज्ञानोबा माऊली तुका.
ज्ञानेश्वरी ज्ञानोबा ज्ञानेश्वरी, सोन्याचं टाळवीन खांद्यावरी, सोन्याचं टाळवीन खांद्यावरी, सोन्याचं टाळवीन खांद्यावरी, सोन्याचं टाळवीन खांद्यावरी, चालता मार्गे भजन करी, चालता मार्गे भजन करी, चालता मार्गा भजन करी, चालता मार्गे भजन करी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम.
यांच्याबरोबर राहा ना.
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहुनिया सारे फिरवीती पाठ, पाऊले चालती.
देवाच्या दारी कुणाला बंदी विठ्ठल विठ्ठल, पीडित होती आनंदी विठ्ठल विठ्ठल, दुर्जन होती भक्तीचे छंदी विठ्ठल विठ्ठल, आधी जाणून जानकी संधी विठ्ठल विठ्ठल. तुझे हातात हात, हो, तुझे हातात हात, उद्या चल धरू वाट, पाहू.